नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बोलता बोलता श्रावणातील शेवटचा सोमवार आलेला आहे आणि या दिवशी आपल्याला उपाशी राहिला तरी चालेल, पण घरामध्ये आणायचं आहे हे एक फळ. सर्व कामात यश मिळेल, दारिद्र्य, कर्ज, दुःख, अडचणी एक दिवसात संपेल. त्यासाठी आपल्याला हे फळ जे आहे तर ते आवर्जून घरात आणायचं आहे. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये होईल तेवढी आपण पण भगवान विष्णू, माता लक्ष्मी, आपले महादेव आहे भोलेनाथ, त्यांची सेवा उपासना करत असतो. पण आपल्याला कोणत्याच उपाय म्हणजे कोणताच उपाय करता आला नसेल तर आपल्या इच्छा अपूर्ण असेल, त्या पूर्ण होत नसेल किंवा आपण खूप मनाने मनाभावे प्रार्थना करतो पण आपली इच्छा पूर्ण होत नाही, तर या शेवटच्या सोमवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ही एक वस्तू जी आहे, हे फळ जे आहे तर तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. तर ते कसं करायचं आहे, कोणत्या वेळी करायचं आहे, कोणत्या टायमिंगला करायचं आहे, सकाळी की संध्याकाळी, अशी मी या उपायाची तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. व्हिडिओ जास्त लांबवणार नाही, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Pooja hobbies चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्र परिवारामध्ये शेअर करा. शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला उद्या श्रावणातील शेवटच्या सोमवारी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, कच्चं दूध आणि आपल्याला कोमट पाणी शक्य झालं तर ते घ्यायचं आहे. त्या पाण्याने स्नान वगैरे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरातील नित्यकर्म म्हणजे देवपूजा आहे तर ते आटपवून घ्यायचे आहे. देव्हारा चांगला स्वच्छ करून घ्यायचा आहे, फरशी पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगाला शुद्ध पाण्याने, पंचामृताने, कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि त्याला बेलपत्र, धोत्र्याचं फळ, फूल, भस्म लावायचं आहे. उद्या चौथा श्रावणी सोमवार आहे तर आपल्याला जवस ही शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करताना एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. शिवामूठ ही तीन वेळेस अर्पण करायची आहे. ओली ही शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. शिवा शिवा महादेवा ईश्वरा परमेश्वरा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा, असं तीन वेळेस शिवामूठ अर्पण करताना हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्याने आपल्या इच्छा आकांक्षा भोलेनाथ लवकरात लवकर पूर्ण करतात. जो भक्त फक्त लोटाभर पाणी जरी शिवलिंगावर अर्पण करतो त्या भक्ताच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात, त्या भक्तावर शिव हे प्रसन्न होतात. तर उद्या तुम्ही नक्कीच जवस शिवामूठ अर्पण करायचे आहे. बघा, घरात आपल्याला दारिद्र्य आहे, कर्ज फिटता फिटत नाही, पैसा येतो पण कुठे जातो तो कळत नाही, अनेक अडचणी दिवसेंदिवस प्रत्येक दिवस येत असते, अडचणी ही आपली सुटकाच सोडत नाही. तर त्यासाठी आपल्या सर्व कामामध्ये यश मिळावे यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर देवपूजा झाल्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. कोणत्या सेवा करायच्या असेल तर त्या तुम्हाला आसनावर बसून सेवा वगैरे करून घ्यायची आहे. तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करा, सकाळी करा किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेला केला तरी चालेल.
त्यासाठी बघा आपल्याला काय लागणार आहे तर एक धोत्र्याचं फूल आणि एक फळ लागणार आहे. सर्वात महत्त्वाचं आपल्याला फळ जे आहे तर ते लागणार आहे. तर हे फळ आपल्याला फुल भंडारमध्ये किंवा तुम्ही शेतामध्ये किंवा वस्तीवर राहत असाल, आसपास तुमच्या घराची ते रिकामी जागा असेल तर तिथे सहज तुम्हाला हे फळ जे आहे धोत्र्याचं मिळेल, ते आणायचं आहे. किंवा मिळलं नाही, सिटीमध्ये असाल तर तुम्ही फुल भंडारच्या दुकानातून हे फळ जे आहे तर ते पाच दहा रुपयाला मिळतं, ते घेऊन यायचं आहे. लोटावरून पाणी, त्यामध्ये थोडंसं आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे, त्यामध्ये थोडेसे जवस अकरा जवस टाकायचं आहे, कारण की जवस ही शिवामूठ आहे. आणि त्यानंतर फूल घ्यायचे आहे, पांढरे फुलं. आपल्याला बघा बेलपत्र अकरा एकवीस घ्यायचे आहे चांगले. आपल्याला भस्म घ्यायचं आहे, हळदी कुंकू, धूप दीप अगरबत्ती घ्यायचं आहे, लोटांवरून पाणी. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मंदिरामध्ये जाताना कधी आपल्याला चप्पल घालून जायचं नाही, बिन चप्पलचं आपल्याला मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्या अगोदर आपल्याला उत्तरेकडे तोंड करून बसून शिवलिंगावर आपल्याला तांब्या भरून पाणी नेलेलं आहे, ते अर्धा तांब्या पाणी आपल्याला त्यावर घालायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर भस्म लावायचं आहे, त्यासोबत आपल्याला बेलपत्र, धोत्र्याचं फूल नेलेलं आहे ते अर्पण करायचं आहे, पांढरे फुलं आणि एकवीस अकरा जे काही बेलपत्र आहे ते अर्पण करायचे आहे. बेलपत्र अर्पण करत असताना म्हणायचं आहे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. ही सर्व अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला तीन वेळा शिवामूठ अर्पण करायचे आहे. चौथ्या शनिवारी शिवामूठ जवस आहे तर जवस हे आपल्याला थोडेसे ओले करून तीन वेळेस शिवामूठ अर्पण करायचे आहे. तुम्हाला मी जो मंत्र आहे ते सांगितलेला मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा ईश्वरा परमेश्वरा माझी इच्छा पूर्ण करे देवा, असं तीन वेळेस म्हणायचं आहे. आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. तुमचे कर्ज किंवा दारिद्र्य आहे, अडचणी आहे, घरात वा घरात वादविवाद होत आहे, वादविवाद संपत नाही, अडचणी संपत नाही, एक अडचण संपली की दुसरी अडचण येते किंवा कर्ज हे फिटता फिटत नाही आहे, अशा ज्या काही अडचण आहेत त्या बोलायच्या आहे. आणि त्यानंतर जे आपण धोत्र्याचं तर ते हळद लावलेलं फळ जे आहे तर ते शिवलिंगावर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे अर्धा तांब्या लोटा पाणी आहे तर ते त्यावर घालायचं आहे. पाणी घालत असताना आपल्याला मनामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे आणि मनोभावे ते आपल्याला अर्धा लोटा पाणी त्यावर घालायचं आहे. तर असा हा उपाय नक्की करा. आणि त्यानंतर आपल्या मनामध्ये जे काही आपल्या इच्छा, आकांक्षा, अडचणी आहे, कर्जासंदर्भात आहे किंवा दारिद्र्य आहे, दिवसेंदिवस अडचणी संपत नाही, तर मनोभावे आपण एकाग्रतेने श्रद्धेने आपण शिवाला सांगायचं आहे. नक्कीच तुमचे शिव सर्व अडचणी दूर करतील आणि तुम्हाला या उपायाने तुमच्या सर्व कामात यश मिळेल. तर धोत्र्याचं फळ जे आहे तर ते शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून हे फळ जे आहे तर ते शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला हे उपाय वगैरे झाल्यानंतर तुम्हाला काही सेवा करायची असेल तर मनोभावे डोकं टेकून प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय तुम्हाला मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल तर करता येणार नाही. तुम्हाला काही अडचण असेल तर आवर्जून तुम्ही उद्या शेवटच्या श्रावणी सोमवारी घरातून घरात घेऊन यायचं आहे एक फळ आणि ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे.
असा हा सात्विक आणि प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. दारिद्र्य, अडचणी, संकटे नक्कीच दूर होतील. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.